इस्लामपूर ST आगारातील वाहकांना अधिकृत तिकीट मशीन न वापरता बनावट मोबाईल प्रिंटरचा वापर करून ST महामंडळास तब्बल 2 ते 3 लाखाला गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेनं आगारामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वाहक विवेक रमेश गोंधळी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नंदकुमार जगन्नाथ जाधव या आगारातील कर्मचाऱ्याने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विवेक गोंधळी हा इस्लामपूर आगारातून नाशिक, मुंबई, पुणे, Sangli, कराड तसेच ग्रामीण भागात वाहतुकीदरम्यान वाहक म्हणून सेवा करत होता. या नेमलेल्या कर्तव्यादरम्यान गोंधळी हा शासकीय इबिक्स कंपनीच्या मशीनद्वारे तिकीट न देता त्याच्याजवळ असलेल्या अवैध कंपनीच्या मोबाईल प्रिंटरद्वारे मोबाईलमध्ये बनावट तिकीट तयार करून त्याची प्रिंट काढून प्रवाशांना देत होता. या तिकिटांचे पैसे ठकसेन गोंधळी हा स्वतःजवळ ठेवून घेत होता. या माध्यमातून तो शासनाची आणि राज्य परिवहन महामंडळाची फसवणूक करत होता. गोंधळी याच्या कारनाम्याची माहिती ST प्रशासनाच्या निदर्शनास आली. त्याने बनावट तिकीट बनवून शासकीय तिकिटांचे बनावटीकरण केल्याचा ठपका ठेवत त्याच्या विरुद्ध पोलिसांत फिर्याद देण्यात आली आहे. त्यानुसार गोंधळी याच्या विरुद्ध फसवणुकीचा आणि ठगबाजीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ऑगस्ट 2023 पासून गोंधळी हा बनावटगिरी करत असल्याची माहिती पुढे आली आहे. जवळपास 3 लाख रुपयांना त्याने गंडा घातल्याचे प्राथमिक चौकशीत पुढे आले आहे. तर इस्लामपूर पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी राहुल वाडकर, NTV news Marathi, Sangli.